गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर थंडी म्हटलं की छान असं काहीतरी खावंसं वाटतं आणि तेही मॉर्निंगच्या टायमिंगला आंघोळ केलं तेव्हा तर आणखीन जास्त थंडी वाजत असते आणि तेव्हा गरमागरम छान असं जर मनासारखं काही खायला भेटलं तर मन आणखीन दिवसभर प्रसन्न होतं. तर आज आम्हाला गरम काहीतरी आणि स्वीट असं खायचं काहीतरी इच्छा होत होती, त्यामुळे तुमच्यासोबतही अशी रेसिपी शेअर करावं म्हटलं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर जास्त न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर खीर बनवायचं म्हटलं की आपण कोणत्याही गव्हापासून बनवू शकतो. तर खिरीचे गहू वगैरे असतात, असं नाही आहे की खिरीचेच गहू पाहिजे. जर आपल्याकडे खिरीचे गहू अवेलेबल नसतील आणि रेग्युलरचे जे आपण चपाती वगैरे बनवतो ते जर गहू अवेलेबल असतील तर आपण त्यापासूनही खीर बनवू शकतो. तरी माझ्याकडे रेग्युलरचे जे गहू आहेत ते अवेलेबल होते. आता कधी खिरीचे गहू वगैरे आणायचं म्हणून मी आहे त्याच गव्हापासून सुरुवात केली बनवायला. तर तुम्ही याच गव्हापासून करून बघा, नक्की छान लागेल. तर माझ्याकडे जे रेग्युलरचे गहू होते ते मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले आणि मॉर्निंगला उठल्यानंतर ते पाण्यातून काढलेले आहेत. तर गहू म्हटलं की थोडंसं जाडसर असतात, त्याच्यामुळे त्याला भिजायला वगैरे थोडासा वेळ लागतो. त्यामुळे ते मी रात्रभर पाण्यात भिजायला ठेवलेले आहेत आणि मॉर्निंगला उठून झाल्यानंतर ते गहू पाण्यातून काढून घेतलेले आहेत आणि मस्त असं त्याचे 4 ते 5 कुकरला शिट्ट्या मारून घेतलेल्या आहेत. तेव्हा एकदम मऊ आणि लुसलुशीत असा हा गहू झालेला आहे. म्हणजे खीर जे आहे ते एकदम मऊ अशी बनत असते. त्यामुळे इथे मी छान अशा 4-5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि कुकर थंड झाल्यानंतर पूर्णपणे मी त्यातले गहू बाजूला काढून घेतले. आणि इथे बघू शकतो हे मिक्सरचं भांडं आहे. तर इथे काही जास्त मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं नाही आहे. दाटसर थोडंसं जाड ठेवायचं असेल तर ठेवू शकतो किंवा तुम्हाला जर पूर्णपणे बारीक थिकनेस पाहिजे असेल ह्या गव्हाचं तर तुम्ही तसंही करू शकतो. तर मी जास्त मोठंही काढलेलं नाही आहे मिक्सरमधून आणि जास्त बारीकही काढलेलं नाही आहे, तर थोडंसं इथे मी मीडियमच ठेवलेलं आहे. तर हे गहू थंड झाल्यानंतरच आपल्याला इथे 4 ते 5 शिट्ट्या मारून घेतल्यानंतर इथे आपल्याला हे पूर्ण मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचे आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. गव्हाच्या खिरीची जी रेसिपी आहे ते एकदम सोपी आहे. आपल्याला जर उद्या असं काहीतरी खावंसं वाटतं तर जास्त त्याला गव्हाला काही मेहनत वगैरे करायची गरज नाही आहे. कमी वेळामध्ये आणि पटकन होणारी अशी रेसिपी आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, इथे पूर्णपणे मी मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतलेलं आहे. छोट्याशा टोपल्यामध्ये ते बाजूला काढून ठेवलेलं आहे मी भांड्यामध्ये. आणि आता पुढची तयारी आहे ते आपण करून घेऊयात.
तर खीर म्हटलं की सर्वात महत्त्वाचं अगोदर लागणारं साहित्य पदार्थ जर म्हटला तर गूळ येतो तो. तर ते इथे मी गूळ घेतलेला आहे आणि जेव्हा आपण किराणा शॉपमधून ते गूळ घेऊन येतो तेव्हा मोठा असा आणि निब्बर असतो, त्यामुळे एका कॅरीबॅगमध्ये मी ते गूळ घेतलेला आहे आणि छान असं त्याला जे आपल्याकडे खलबत्त्याचा दगड वगैरे असतो त्याच्याने मी ठेचून घेतलेला आहे, म्हणजे ते गूळ आहे एकदम स्मूथ आणि बारीक झालेला आहे आता. तर त्यानंतर इथे खिरीला लागणारं साहित्य मी घेतलेलं आहे. बघू शकतो तुम्ही इथे प्लेटमध्ये मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. बऱ्याचदा काय होतं, खीर शिजली तरी पण एकदम जास्त जाड अशी गाठी निब्बर जर असेल गूळ तर तो तसाच राहतो, विरघळत नाही लवकर. त्यामुळे लवकर विरघळावं म्हणून आणि आपल्याला जे गुळाचं प्रमाण आहे ते पण समजावं, त्यामुळे इथे मी पूर्णपणे गूळ इथे बारीक करून घेतलेला आहे. तर छान अशी आपल्या इथे कढई आता इथे गरम झालेली आहे आणि थोडीशी मी कढई जी आहे ते मोठ्या साईजची घेतलेली आहे, कारण थंडी आहे तर खीर खावेसे सगळ्यांना वाटतंय. तर असं नाही आहे की आपण आत्ताच खाणार आहोत, नंतर पण खाणार आहोत, त्यामध्ये थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये इथे मी बनवलेलं आहे. तर इथे 3 ते 4 चम्मच इथे मी तूप ॲड केलेलं आहे कढईमध्ये. तर थंडीच्या दिवसामध्ये खूप इच्छा होते काय काय नवीन पदार्थ खाण्याची आणि तेही गरमागरम, कधी गोड खावडतं तर कधी तिखट आणि झटपटीत हवं असतं थंडीच्या दिवसामुळे. त्यामुळे आपण छान छान आणखीन रेसिपी बघूयात. तोपर्यंत आपल्या खिरीला शेअर करा, लाईक करा आणि हो व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे 2 ते 3 इथं चम्मच मी तूप घेतलेलं होतं, बघू शकतो. मोठ्या चम्मचनी तुम्ही 2 ते 3 घ्यायचं आणि छोटे चम्मच असतील तर 3 ते 4 चम्मच तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे टाकू शकतो तिथे तूप. तर इथे तूप टाकून झाल्यानंतर खोबरं थोडंसं जाड आहे त्याच्यामुळे त्याला जास्त वेळ लागतो परतायला, त्यामुळे अगोदर मी इथे खोबरं जे आहे ते बारीक कट करून घेतलेलं होतं, ते इथे मी तुपामध्ये ॲड केलेलं आहे आणि थोडंसं ते ब्राऊन कलर झाल्यानंतर इथे लगेच मी ते मनुके पण आतमध्ये ॲड करून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो, जे जे घ्यायचे ते, जास्त काही घेणार नाही आहे मी, थोडंसं खोबऱ्याचं प्रमाण जास्त ठेवलं आहे. तर इथे बदाम आणि काही काजू हे जे आहेत हे पण मी इथे लास्टला एकत्र करून घेते, कारण काजूला वगैरे परतायला जास्त वेळ लागत नाही आणि बदामाला पण लागत नाही, थोडंसं खोबऱ्याला जास्त लागतो म्हणून आपण इथे खोबरं सर्वात अगोदर टाकून घेतलेलं आहे. तर छान असं आता त्याला परतून घेऊयात. परतून म्हणजे आपल्याला जास्त ब्राऊन कलर करायचा नाही, एक लाईटली थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि मी गॅसची फ्लेम जी आहे ते एकदम आता मीडियम ठेवलेली आहे.
तर सगळे ड्रायफ्रूट टाकल्यानंतर मला जास्त वेळ नाही लागलेला आहे, 1 मिनटं ते 2 मिनटं लागलेले आहेत. ते पण गॅस मी मीडियम ठेवलेला आहे, त्यामुळे छान परतून व्हावे असं. तर छान असं मस्त स्मेल येत आहे, एकदम छान असा सुगंध वाटतो. आता खीर रेडी झाल्यानंतर कधी खाऊ असं मला झालेलं आहे, तर तसंच तुम्हालाही होईल. तर बघू शकतो तिथे छान परतून झाल्यानंतर जे मी खीर गहू होते ते भांड्यातून काढून घेतलेले होते मिक्सरच्या, ते इथे मी एका भांड्यामध्ये सर्व काढून घेतलेले होते. तर इथे थोडे थोडे करून मी त्यामध्ये मिक्स करून घेते आणि छान असं त्याला मिक्स करून परतून घेते अगोदर. तर खीर बनवताना वगैरे थोडंसं भांडं मोठंच पाहिजे, मोठ्या क्वांटिटीमध्ये आपण बनवतो ते, त्याच्यामुळे आणि मिक्स वगैरे करता येतं छान आपल्याला, परतायला पण थोडंसं जड जात नाही, त्यामुळे ते भांडं जे आहे थोडंसं मोठ्या आकाराचं घ्यायचं आहे. तर ते भांड्यामध्ये जे सर्व खीर वाटून ठेवलेली होती मी ते इथे घेतलेली आहे आणि पूर्णपणे आता ह्याच्याने मिक्स करून घेत आहे. तर छान आपल्याला पूर्णपणे जे ड्रायफ्रूट आहे ते पूर्ण गव्हामध्ये त्या मिक्स झाली पाहिजे, खीर गहूमध्ये आपल्या जे आहे त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स झालं पाहिजे, त्यामुळे पूर्ण हळूवारपणे मिक्स करून घ्यायचे. आणि त्यानंतर पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर जे मिक्सरचं भांडं होतं त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं होतं ना, त्याच भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून जे पूर्ण लागलेलं आहे त्याला साईडला वगैरे ते पण चम्मचच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे आता इथे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पाणी जे आहे बघू शकतो तिथे मी कढईमध्ये टाकून देत आहे. तर मिक्सरचे भांडं जे आहे ते आपल्याकडे लहान मोठ्या अशा आकाराचे असतात, तर मी मोठ्या आकाराच्या भांड्यामध्ये वाटून घेतलं होतं, कारण मी जास्त क्वांटिटीमध्ये गहू जे आहे ते वाटून घेतलेलं होतं त्यामुळे. तर पाणी जे आहे ते पूर्णपणे मी ते भरून घेतलेलं होतं आणि ते पूर्ण पाणी मी यामध्ये टाकून दिलेलं आहे. तर ते पाणी टाकल्यानंतर आपल्याला आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मला इथे थोडंसं पाणी कमी वाटतं, त्यामुळे मी आणखीन पाणी इथे वाढवणार आहे. आणि खीर जे आहे ते एकदम घट्ट अशी असेल तर छान लागत नाही खायला वगैरे, त्यामुळे थोडंसं पातळसर इथे थिकनेस मी ठेवणार आहे. मला पातळ ह्याच्यामध्ये आवडती, त्यामुळे इथे मी पातळ ठेवणार आहे. तर आणखीन थोडंसं इथे मी पाण्याचं प्रमाण वाढवलेलं आहे आणि विलायचीची पेस्ट इथे मी तयार करून ठेवते नेहमी डब्बीमध्ये, तर इथे मी ते विलायचीची पेस्ट आहे ते पण इथे टाकून देते. वाटलंच तर तुम्हाला थोडीशी सोप वगैरे तुम्ही तेही याच्यामध्ये ॲड करू शकतो, पण मला सोप वगैरे जास्त त्यामध्ये फ्लेवर नाही आवडत. विलायचीचा फ्लेवर मला छान वाटतो, त्यामुळे ते मी विलायचीचा फ्लेवर ॲड केलेला आहे आतमध्ये. तर इकडे बघू शकतो तर जे गूळ आहे ते कॅरीबॅगमध्ये मी ठेचून घेतलेलं होतं खलबत्त्याच्या दगडाच्या साहाय्याने. तर इथे जे आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे आता हे पाणी जे आहे ते पूर्ण थोडं आटून घेतलेलं आहे त्यामध्ये. तर आता या लेवलमध्ये आता या टायमिंगमध्ये इथे मी गूळ ॲड करणार आहे. तर हे पूर्णपणे गूळ आता यामध्ये टाकून मी हे पूर्णपणे मिक्स करून घेते छान असं.
बघू शकतो जे गूळ होतं ते जे तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर जास्त प्रमाणात तुम्ही मेजरमेंट ठेवू शकतो. तर इथे मला जास्त गोड नको आहे, त्यामुळे व्यवस्थित मेजरमेंट काढून इथे मी घेतलेलं आहे. तर ते पूर्ण गूळ जे आहे प्लेटमध्ये घेतलेलं ते यामध्ये टाकून मी चमच्याच्या साहाय्याने पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे बघू शकतो, तर थोडंसं बारीक करून घेतलं मी, त्यामुळे हे लवकर विरघळलं त्यामध्ये आणि लवकर मिक्स झालेलं आहे. नाहीतर काय होतं, जेव्हा मोठा गूळ होतो ते लवकर विरघळला जात नाही आणि त्याला जास्त वेळ मिक्स करत बसावं लागतो आणि ते पूर्णपणे त्यामध्ये मेल्ट व्हायला थोडंसं जास्त वेळ लागतो. त्यामुळे इथं मी पूर्णपणे बारीक करून घेतलेला होता, त्याच्यामुळे माझं इथं पूर्ण गूळ मिक्स झालेला आहे. तर इथे पाण्याचं जे क्वांटिटी आहे, मी म्हटलं मला थोडंसं पातळ असं खीर आवडते, त्याच्यामुळे इथे मी पाण्याची क्वांटिटी आहे ते जे वाढवलेली आहे. मी अगोदर जास्त प्रमाणात टाकलेलं नव्हतं कारण मला गूळ वगैरे मिक्स करायचा होता म्हणून. तर आता मी एवढं पाण्याची क्वांटिटी ठीक आहे, तर मिक्स करून आता इथे मी झाकून ठेवते 10 ते 15 मिनटं. तर हा होता माझा मॉर्निंगचा टायमिंग. एक साईडला माझं खीरची तयारी चालू होती आणि तसेच दुसऱ्या साईडला आपल्याला स्वयंपाक तर करावाच लागतो. तर दुसऱ्या साईडला होता इकडे स्वयंपाक, तर तेही माझ्या स्वयंपाकाची तिकडे तयारी चालू होती. तर 10 ते 15 मिनटं इथे मी याला झाकण ठेवून दिलेलं आहे. तर बघू शकतो पाण्याचं प्रमाण जे आहे ते जास्त भरून होतं, ते आता इथे कमी झालेलं आहे. तर जसं जसे जे खीर शिजल तसं तसं पाणी आतमध्ये आटून घेतं आणि खीर थोडीशी दाटसर आणि घट्टसर होत असते, त्यामुळे इथे पाण्याचं प्रमाण मी जास्त ठेवलेलं होतं. तर बघा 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 आपल्या खीरला किती छान अशी उकळी आलेली आहे. आपली खीर अशी मस्त सर दाटसर आणि छान चविष्ट अशी शिजलेली आहे. तर 10 ते 15 मिनटं मी याला झाकण ठेवून दिल्यानंतर काढलेली आहे आणि बघू शकतो तुम्ही खीर कशी तयार झालेली आहे. तुम्हाला जास्त काही सांगायची गरज नाही आहे. तर आपल्याला असं जास्त मेहनत घ्यायची गरज नाही आहे किंवा खीर करायची तर कसं करायची काय नाही आणि कुठले गहू आणायचे वगैरे हे सगळे प्रश्न आपल्या डोक्यामध्ये असतातच. तर हे सगळे प्रश्न साईडला ठेवायचं आणि आपल्याकडे जे घरामध्ये गहू अवेलेबल आहेत त्याच्यापासून आपण स्वीट छान आणि गरम असं पदार्थ करू शकतो, जसं की मी बनवलेलं आहे. तर हे बघू शकतो तुम्ही खीर तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आपली छान अशी गव्हाची खीर रेडी झालेली आहे. तर या लेवलला आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर थोडंसं पाण्याचं जे प्रमाण तुम्हाला पातळ दिसतंय ना, तर जसं जसं हे गव्हाची खीर जी आहे ना ते पूर्णपणे थंड होते तशी तशी ते खीर घट्ट होते. त्यामुळे जास्त घट्टसर असं शिजवायचं नाही आहे आपल्याला, थोडंसं पातळसर थिकनेस आहे तोपर्यंतच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. तर आपली गव्हाची खीर इथे रेडी झालेली आहे. तर आपण याला जेवण करते वेळेस किंवा मधल्या मधल्या वेळेमध्ये हे खाऊ शकतो. तर कोणी याच्यामध्ये दूध वगैरे घालून खातं, तर कोणी गरम आहे तोपर्यंत तसंच खातं. तर आपली त्याची आवड आहे की आपण कसं खायचं ते खाऊ शकतो.
तर बाकीचं आवरत आवरत मी इकडे स्वयंपाक पण आवरलेला आहे. तर आता मला गॅस पण आवरून घ्यायचा आहे आणि नंतर परत दिवसभराची तयारी करायची आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, हे मी तुमच्यासाठी न्यू यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे. तसंच तुम्ही मला सपोर्ट करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. आणि छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. टेक केअर आणि बाय बाय.